बॅट बॉल अक्का खेळणे इकडे भरली आहे, आजीकडे भरली, आता मित्राच्या घरी ना. तर इथे फायनली बॅग पॅकिंग झालेली आहे आणि एस के बॅग पॅक करते बाबूचे आणि बाबू आमचा डेंजर. तर बाबू इथे बघा कार्टून बघतो, आता लगेच रडेल.
आवाज कमी ठेवा, चालू ठेवा.
आम्ही आमचे एक तर डन झाला आपला, आता दुसरा आपण का नको घेऊ?
हा घेतात ते फिटिंग चांगलं बस.
इकडे सांग ना घरामधनं.
ऑन ठेवता दिसतंय मला, मी म्हणणार आता.
आई मस्त भांड भांडत होती रे ही, एकदम मस्त जोरात जोरात आम्ही भांडत होतो. हे गाईस, तर गुड इव्हनिंग, कसे तुम्ही सर्व? जय शिवराम, जय महाराष्ट्र. तेव्हा आता मी डा डेली ना दोन ब्लॉग करण्याचा ट्राय करतोय, तर जितकं होईल तेवढे ब्लॉग करत जाईल रोज आणि तुमच्यासाठी नवीन नवीन काही काही घेऊन येत जाऊ आम्ही दोघं कपल. सो माझा पोरगा पण. आणि आता आम्ही चाललो एस के सलूनमध्ये चाललो आहे. सो का परवा चाललो फिरायला, टाईम कमी, आज रात्री बॅकपॅकिंग पण करायची, तो पण ह्या ब्लॉगमध्ये. आणि ना परत सकाळी बिर्याणी केली, लय भारी झाली ती बिर्याणी, मस्त झाली ती, मजा आली. चन चना छन धन काहीतरी बोलतात ते माहिती ना मला, पण बोललो काहीतरी चुकून. आणि आज बोललो जरा केसांना लय दिवस झाले हेअर कलर नाही केला आहे, तर थोडंसं बॉईजचा पण हेअर कलर करूया, ट्रीटमेंट बघायला भेटेल, स्किनची पण करूया आणि एस केची पण बघायला भेटेल सेम. आणि आम्ही दोघं सेम करूया, कारण गोवारीसारखं जरा वाटलो पाहिजे ना, कारण का आपण चाललो आहे मालवणला, गोव्याच्या जवळ, तर तिथं प्लॅनिंग झालं तर गोव्याला पण जाऊ शकतो आम्ही. असं आहे आमचा प्लॅनिंग, काही काही होत शकतो. तर इकडे आवरलं एस केने. आणि हे बघा इथं माझी वाईफ आहे, तिचे केस तर लय भारी आहे. मी तर बोलतो तिचे के तिचे केस कलर आहे ना, तिला काळे करू आपण.
पॉज करा, पॉज करा.
आणि इथे लेअर आहे, अशी एक मुलगी असते मला तर.
परत लोक नाही तर बघतील आणि पसारा बघत बसतील.
अरे पसार बघून ते काय ना, हे पोरगा असल्यानं पसारा होतोच का ना.
पडला
बाबू चल चल मी चाललो. मनापासून पहिले असे कसे पण कधी करायचो, टाईमवर टाकायचं नाही, तर आता डेली टाईम एकच ठेवणार, दहा वाजता ब्लॉग येत जाईल, तुम्हाला बघायला भेटत जाईल. आणि डेली तर ब्लॉग अपलोडच करत जाईल मी, काही होऊन दे, कारण का आता कॉम्पिटिशन खूप वाढलं आहे, बाहेरचं थोडं घरचंच वाढलं आहे,
बड़ा हरामी हो बेटा।
त्याच्यामुळे काहीतरी जास्त नीट ब्लॉग करायला लागेल. मजाक मस्ती सिले झाला, सिरियसली ब्लॉगिंग करूया आपण. आणि त्या ॲडचे वस्तू तर आलेले आहेत आपल्या परत, ते अगरो लवलॅपचे. आणि नाही ह्या ॲडची वस्तू जुनी असेल मला वाटतं, कारण का आमचा लवलॅपचेच ॲग्रीमेंट आम्ही बंद केलं आहे, कारण का बाबूमुळे जास्त होत नव्हतं, म्हणून टेन्शन नको जास्त. तर ते देवपूजा पण झालेली आहे, सर्व आवरलं आज घर, किती मस्त वाटतं. नाही तर बोलले तुम्ही गाण केलं गाण केलं.
समझ रहे हो आप?
चप्पल घातली तुम्ही? जा चप्पल घाल, जा पप्पा चप्पल घाल, चप्पल घाल, जा जा बाबू चप्पल घालून ये, जा. चप्पल घालली जा.
मजाने ब्लॅक गाडी बघायची. फक्त प्रॉब्लेम काय, धूळ आणि मागताना मी टायर आतमध्ये घेतले परत, कारण का ना भरपूर बाहेर होते आणि नुसते ना घाण व्हायची गाडी.
दादा, दीदी, दादा.
तर बोललो बस झाली, हाऊस पेटली, आता आतमध्ये घेऊन टाकले. आम्ही निघलोय आता, गाडीत बसलो. सो आता ना इकडे जाऊ पहिले इसकेच्या मम्मीकडे जाऊ, कारण बाबूला सोडू, कारण सलूनमध्ये बाबूला घेऊन नाही जाऊ शकत, कारण का त्याचा
पाणीपुरी खाऊ. दोन पुऱ्या बस.
पाणीपुरी खायची म्हणून किती लाडात बोलली. कोणाची बायको अशी बोलते का बाबा?
भूक लागली ना.
भूक लागली. ठीक आहे चल, पाणीपुरी बोलले.
मस्त कॉफी मागवलेली, पण एक तर पांचट निघाली, का माहिती.
इथे पाचशे कॉफी पिली ना आज तिने.
शी, किती महाग पडली आणि मला ब्लिंकिटवर वर पैसे घालवले.
आणि ना काहीच तुला सांग ना घरामधनं.
ऑन ठेवता तर दिसतंय मला, मी म्हणणार आता.
आई मस्त भांड भांडत होती रे ही, एकदम मस्त जोरात जोरात आम्ही भांडत होतो. आणि मोबाईलला आवाज आला, नेमकी चालू झाला. एक मोबाईल इकडे होता, बोललो येईल तेव्हा थोडं रेकॉर्डिंग. निघताना घरातला बोललो एसके सलूनमध्ये जाऊया, केस बिस करू, नीट कलर करू.
माझ्यापेक्षा जोरात जोरात तुम्ही भांडत होते, खरं खरं सांगा ना.
बोललो गोवारी गोवारी करू, काहीतरी कलर बिलर करू, डायलॉग मारून निघलो. आणि बोलतो आता आपण ना पहिले वन पीस घेऊया. चल बोला शिवाय जाऊ का, एकदा एवढा मोठा घोडा घेऊन जायचा बोललो ना लपडा होता.
का?
चला आता आपण पहिले जाऊया मार्केटमध्ये जाऊया. सो तिकडे हिला वन पीस घ्यायचं आहे. मला तर सँडो बिंडो मी घेतलेलेच आहे, मग फक्त काय राहिलं माहिती आहे का, एक एक एक. तर एसकेला बोललो वन पीस घ्यायचा आहे, तर कोणत्या कलरचा घे माहिती का असं नको तू ऐक ना, तुला घ्यायची गरज नाही.
पिंक, लाईट पिंक.
आपल्याकडे जुनेवाले ना आपले तेव्हाचे एवढे भारीवाले ते घातले नाही आपण, मला माहिती आहे.
कोणते रेडवाला घालू?
हा तो रेडवाला मी तुला गिफ्ट केलेला, तो एवढा महागाचा आहे ना, तो भारी वाटेल, फुकट पैसे वाचेल.
नको तो
ऐक माझा लय भारी आहे.
असं शॉर्ट आहे.
अरे शॉर्ट तर काय झालं, बाहेर गेल्यावर लोक शॉर्ट कपडे घालतातच. नवरा नवरा बायकोला सपोर्ट करतो, बिंदास कर. बाहेर गेल्यावर नाही बघायचं, माझं म्हणणं असतं शॉर्ट कपडे. बाकी आपल्या सिटीमध्ये तर आपण नेहमी तर घरी तर पूर्ण पॅक पॅक पॅकच असतो ना. घ्या लाईक माझा एक एक दोन शूटसाठी तो पण घेऊन ठेव, म्हणजे हा राऊंड मारू घेऊ आपण तिकडे, आणि एक इकडे पण घे, म्हणजे दोन दिवस म्हणजे लागेलच आपल्याला.
एक राऊंड मारून तरी येऊ. <laughs> अरे अं,
आणि आपली स्टँड कुठे ती व्हिडिओ काढायची मेन, <coughs> ती लागेल ना मेन काठी.
कोणती? ती कुठे तिकडे ठेवली तुम्ही घरी ना?
कथा गाडीत गेली ती केनीच्या.
नाही, आपण त्याच्यानंतर शूट केलं ना इकडे घरी. काल रील काढले बघा रात्री, त्याच्यानंतर दिली का ती गाडी?
हा ती नाही, मी तर खुर्चीवर काढलेली व्हिडिओ. ती काठी लागेल आपल्याला आता, ती काठी नाही तर आपलं काहीच होणार
मला वाटतं मम्मीच्या घरी बाबूने एकदा फेकलेलं सोफ्यावर खाली.
बाबा. चला बघितलं, आता आलेलो आहे आम्ही कुठे माहिती आहे का, महावीर सेंटरला आलोय. महावीर सेंटरमध्ये एकशे एक वन पीस बघायला भेटेल तुम्हाला. फक्त वन पीसच बघा पोरांना. काय काय आता बघेल
हो ना, तिथे एक दोन दुकानं तिथे
सेल नाही इथे, फक्त महाग भेटतात. सेल सेल बोलून ना भारी सेंटर आहे महावीर सेंटर, थोडी फेमस दुकान आहे इकडे.
ते जीन्स घ्यायला आहे ते मस्त भेटतात. इथे बघ, इथे.
बोल हा ये हेच केलंय ना, दोन वन पीस बघितले आम्ही, लय भारी आहे. एक व्हाईट आहे आणि एक पिंक. ते आता नाही दाखवा तुम्हाला, कारण ते घेतल्यावरनच डायरेक्ट फिरायला जाऊ तेव्हाच.
सो गाईज, वन पीस घेतला आम्ही, एक एकच घेतला, दोन घेणार होतो साधे साधे, पण एकच घेतला, भारी घेतला ना.
हो, मस्त आहे.
कलर कसा आहे?
सरप्रायझिंग सरप्राईज आहे कलर तुमच्यासाठी.
जोरात बोल. हां, आणि कधी घालणार हा? अॅनिव्हर्सरीच्या दिवशी घालणार आहे.
अॅनिव्हर्सरीच्या दिवशी नाही, म्हणजे आम्ही आधी सेलिब्रेट करणार आहे.
जेव्हा शूट करणार आम्ही, सेलिब्रेट करणार आहे.
आम्ही नंतर
कलर घेतला एवढा भारी ना, मला ते कलर लय आवडतात असे. म्हणजे छोटा व्हाईटवाला होता ना का साडीवाला, तो पण घे बोलला होता बीचसाठी. पण बीचवर आपण जाऊ का नाही गॅरंटी नाही, कारण पोरगा असेल ना आपल्यासोबत.
नाही जास्त बाबूला घेऊन आम्ही
जास्त जास्त बघ कसं म्हणजे का जास्त एकदम कपडे घेऊन जाऊ ना आम्ही, तर आम्हाला जमणार नाही शूट बीट करायला, टेन्शन येईल काय घालू आणि बाबू रडला बिडला तर. म्हणून आम्ही ना एकदम कमीच कमी घेतले. मी तर सँडोज घेतले, माहिती काय की तुला? माझ्याकडे सँडोजचे काहीच नाही कपडे.
फक्त एक शर्ट घ्या चांगला.
तब्येत पण डाऊन आहे. कालच आता सकाळीच इंजेक्शन घेऊन आलोय, जेव्हा बिर्याणी घेऊन आलो ना तेव्हा. आणि आता आम्ही चाललो इथे दुकान एक मित्राचा, नाव नाही घेत त्याचा, हे का आपल्याला डिस्काउंट देत नाही ते लोक. डिस्काउंट दिले तर नाव घ्यायला काय हरकत नाही. कपड्यांची क्वालिटी पण एवढी कधी कधी चांगली असते, कधी कधी खराब असतात. मी यूज केले, मला शूजमध्ये एकदा गंडवलेला, त्याच मी गेलोच ना दुकानात त्याच्या.
वन टाइम साठी बरे असतात असे वन टाइम use.
हा, तर मी असा इथे टायगर असतो ना, टायगर डिझाईनमध्ये तसा पाहिजे मला आता, कारण का स्किन तशा टाईपमध्ये काहीतरी वन पीस घेतलाय. हां
हम्म मॅचिंग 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 ना,
हम्म? हम्म. आणि काय बोलत होतास की तू मगाशी, कसं वाटलं तुला वन पीस तुझा?
मस्त वाटलं.
किती फास्ट चॉईस केलं. नवरा सोबत असेल ना तसे फास्ट होऊन जाईल, फास्ट.
पण मी पण लग्नाचा ड्रेस पण असा फास्ट चॉईस केला माहिती का?
होय कॉड असे कॉड घालून चालतात ना लोक रस्त्यावर असे असे डायरेक्ट. आई आपण तर विचारच करत नाही. काय ते दोन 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 तीन दिवसाचा प्रेम चालले बोलत हले हले हले. अरे आई बापांचा विचार करा, अठरा वर्ष वीस वर्ष मोठं केलं आणि चालले बघा आता ठोकले असते देऊन डायरेक्ट.
हो ना. मी तर असं कधीच नाही कॉलवरती बोलत गेलेली, फोनवरती
मी पण कधी असं कॉल, आम्ही किती काय कॉल आला ना इसकीला माहिती आहे, मी उचलत पण नाही, नंतर कॉल करतो.
ठेव बोलायच्या गाडीवर.
गाडी व्हिडिओ गेला खड्ड्यात. कारण का मी एक सीन सांगतो, माझ्या लाईफमध्ये मी डोळ्याने बघितलेला. आमच्याकडे चाईमध्ये ना धर्मेंद्र दादा होता एक, तो मिलिटरीमध्ये होते आणि त्यांचे नातेवाईक होते, तर आम्ही चाईत राहायचो. तर ना जस्ट त्या बिचाऱ्यानं ना लग्न जास्त दिवस असं आला आणि त्याचा ना कॉल आला बायकोचा.
हम्म.
हा का, तो त्यांनी कॉल पहिले आले, त्यांनी एकदा कट पण केला, तो उचलायला गेला आणि बिचारा तो ट्रेन खाली गेला चढताना. खरी बात, आज पण चाईमध्ये विचार खडकपाड्याच्या. तर हा ब्लॉग कोण बघत असेल माहिती का, त्याचं नाव नाही सांगत मी. तर ऋतिक बितिक जे तुझे ना मित्र होते कॉलेजचे स्कूलचे, त्यांना विचार, ते सांगेल खरा सीन आहे.
हा हा डेंजर.
डेंजर असतो. कट करायचा डायरेक्ट, गेला खड्ड्यात, दहा मिनिटांनी कॉल करायचा.
इग्नोर करायचं, कट करायला पण हातात नाही घ्यायचं.
एक दुसरा वन पीस नाही की ह्या कलरमध्ये बघितलं मी लगेच, अरे मॅचिंग तर आहे मेरे पास. <laughs> मी लगेच घरी काढून धुणार होतो, लगेच वॉश करणार होतो. आजच घेतला ना हा कपडा, हा आज धुवूया परत.
हम्म. नको.
अरे रोडीजने पण लेडीज चालू केलं तर तुला शी. हे बघ, हा बाबूला पर्पल कलर, हाच कलर आहे इसके.
हे छोट्या पोरांचा
हा बघ, हे बघ, हे काय आलं?
इथे माग भेटले असते बघ, माग भेटले असते.
हा
हा त्या साईडला ना. ट्राय केला बघा स्नेक.
वो भी किसी शादी अटेंड हा घ्या. आता कोणला चावेल ना. स्नेक तर डन झाला आपला. आता दुसरा आपण का नाही हो.
हा घेतात ते फिटिंग चांगलं बस.
रोल आहे गाईस, एवढा सेक्सी लागतो ना, एवढा भारी आहे ना, मजा येते. इथे रोडवरच गाडी आहे हिना गार्डनला.
हे आपण तिथे खाल्लेल्या मोहल्ल्यामध्ये तेच का भिवंडीला.
हा, त्यापेक्षा भारी आहे. म्हणजे ब्रेड सँडविच सारखा चीज आहे, चिकन आहे, भारी आहे.
खाऊ का नको, मला तोंडाला आधीच पाणी येतंय.
हाय हाय
हम्म.
पन्नास सहा
हा का
हम्म ऐंशी रुपयाचा असेल बस.
लॉलीपॉपपेक्षा बेस्ट आहे.
तर गाडीत बाबूला घेतलं आणि इथे बघा लाईट बंद चालू करत बसला थारमध्ये, पप्पाच्या थारमध्ये असेच करतो तो. लाईट बंद चालू आहे, आता हॉर्न दाबत बसतो. आता लय मोठा झाला बघा ना, गाडीमध्ये उभा राहायला लागला पोरगा. आता थोडेसे इंच राहिले म्हणजे अजून दोन वर्षाने वाढेल हाईट, मग तेव्हा गाडी चेंज होईल ना बच्चा. चालू करू बा, आता बंद करला का. हे असंच म्हणजे छोट्या पोरांचं ना एक तास असंच काहीतरी खेळण्यामध्ये जातो. आता बोलेल दे, चालू कर लाईट, चल चालू कर. इकडे जा, इकडे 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 इथे. आ पप्पी दे. तर ना हेरच्या दुकानात गेलोच ना, उद्या जाईल हेरच्या दुकानामध्ये आणि मग करा. बाबू गाईसला पप्पी दे, बोल हॅलो गाईस, पप्पी दे ना. मेरा भी यूट्यूब चैनल आने वाला है जल्दी, मुझे भी सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, हमारा पूरा फैमिली ब्लॉगर बनेगा. अरे हो ना बच्चू. बाबू तुझी कार कुठे? कार बाबू, कार कुठे तुझी? सोरो A four A four B four C four D four. Very nice. हक गेलं यार, लय भारी भारी, लय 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 मस्त फिलिंग आहे. पप्पी दे बच्चा, पप्पी दे. चल चल, अरे पप्पी दे दादाला, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पहिले, पप्पी दे पटकन. आ हा लव यू बच्चू. चल चल देतो देतो तुला काय पाहिजे, तुझंच आहे बाबू सर्व, तू एकटाच आहे आपला वारस. एक ही हम दो और हमारा एक, बस एक में हम लोग थक गए. रात्री झोपतच नाही हो. आता बघा रात्रीचे साडे अकरा झाले. देतो ना बाबू. कुत्तू आला बघ, ती कुत्तू बघ, कुत्तू बघ, कुत्तू कुठं? कुत्तूला आवाज दे, कुत्तूला कसा आवाज देतो? मोबाईल स्विच ऑफ झाला इथं, पैशासाठी आली.
झालाय मोबाईल.
हॅलो, आणि बघा कुत्रा उठला, इसकडे डायरेक्ट नाचली ठाऊन <laughs> तर ना दा ती गाडी पण आली घरी.
बाबा ते बघून बघून ना.
दादा आणि वहिनी पण आले, तुम्हाला घरी बघायला भेटेल आता. आता शौर्य सोबत खेळ काका, काकाला बोल काका हम कल जा रहे हैं, कल हम घूमने जा रहे हैं बाबू. आणि ना दोघी ब्लॉग रात्रीच अपलोड करून ठेवू आता मी. सो गाईज गुड न्यूज आहे, डेलीचे दोन ब्लॉग येईल, सकाळी दहा वाजता एक आणि कधी रात्रीचे सहा वाजता सात वाजता करायचा टाईम, सहा वाजता करू, दहा आणि एक सहा, दोन ब्लॉग येत जाईल. रात्रीच ब्लॉग अपलोड होऊन करून ठेवत जाईल मी.
स्वराजच्या अकाउंटला
स्वराजचा अकाउंट नाही, एकच अकाउंट करायचा पुढे संदीप देशमुख.
नको ना, स्वराजच्या अकाउंट
स्वराजचा पण करू देतो, स्वराजच्या अकाउंटवर तिसरा ब्लॉग येत जाईल. म्हणजे आपण मिल मिला कोणती मलिक फॅमिली, चांगले विचार, त्यांचे ब्लॉग पण चांगले असतात, कंटेंट किती मेहनत करतात ते, त्यांच्याकडे शिकलो पाहिजे काहीतरी.
बापरे.
तर काही सगळं इथे बॅग पॅकिंग तर झालेलं आहे आपले, म्हणजे बाकी आहे अजून फक्त खाली बॅग म्हणजे जे साड्या आहेत काढलेल्या आहे, आता खाली करून पूर्ण फटाफट आवरूया आपण. आणि ते नवीन कपडे सर्व सर्व पसारा केला मुद्दाम मी, जे काय घ्यायचं ते समजेल आपल्याला, सर्व घेऊया आता अलग अलग. आणि परफ्यूम मी इथे घेतलं झुडिओमधला, लय भारी आहे. जेवायला बसले बाबा सर्वजण आणि काकी पण आली आहे बाबूची, तर बाबू बसलाय, पप्पाने गाणे लावलेले आहे.
खाल्ल्या गरम खातो.
आणि
ब्लॉग मध्ये दाखवा
बिर्याणी कशी आली? लय दिवसांनी केली,
बाबा त्यांना आमच्या आजोळ म्हणतो.
छान का? लय दिवसांनी झाली बिर्याणी केलेली, छान झाली बाबू बोलतात ते. आता आम्ही सर्व एकत्रच आहे, बरेच जण असेच काय भांडण
लावला. तेच करतात.
बॅट बॉल अका खेळणे इकडे भरली आहे, आजीकडे भरली. आता मित्राच्या घरी ना बाबूची एवढी मोठी थार आहे ना, ती पण आणायची. मजा आली मॅच बघायला.
हा ना, जिंकली ना गुजरात.
बरं आला, मुंबई आतमध्ये आली आता, मुंबईला फायदा आला, मुंबईला फायदा आला, मुंबई आतमध्ये. पॅकिंग केली आणि आमचा अजून एक प्लॅन वाढला एक्स्ट्रा, ते तुम्हाला समजेल नंतर. बाबू आम्हाला मदत करतोय बघा, बॅग पॅकिंग करायला घेतले सर्वजण, कारण खरं आता अजून एक प्लॅन वाढला. येताना ना आम्ही बावीस तारखेपर्यंत, आम्हाला वाटलं तेवीस तारीख अॅनिव्हर्सरीची आणि तारीख म्हणजे चोवीस, तर आमचा प्लॅन चौपट झालेला.
मी नाही आहे.
मग आम्ही आता विचार केला दोन दिवस आम्ही अजून एक लवकर होऊ तिकडनं, तिकडनं सर्व करू ॲड बीड, आणि नंतर ना रिसॉर्ट बिसॉर्ट झाल्यावर ना आम्ही डायरेक्ट येऊ महाबळेश्वरला.
मला माहिती आता प्लॅनिंग केली आणि तारीख
तर दादा आणि वहिनी पण डायरेक्ट तिकडे महाबळेश्वरला येईल.
येईल परत येईल, पण महाबळेश्वर थंडी असते.
ए नंगू.
काय काय घेऊ मला.
तर इथे फायनली बॅग पॅकिंग झालेली आहे आणि एस के बॅग पॅक करते बाबूचे, आणि बाबू आमचा डेंजर. तर बाबू इथे बघा कार्टून बघता, तर लगेच रडेल.
आवाज कमी ठेवा, चालू ठेवा ना.
आम्ही आमचे गिफ्ट बिफ्ट सर्व घेतलेले, आम्ही तिकडे तुम्हाला ओपनिंग करून ओपन करून ब्लॉग कंटिन्यू करू. माझा जरा खोकला वाढलाय म्हणून मला बोलता येत नाही. तर आज आम्ही दोन ब्लॉग कंटिन्यू केले जसे बोलले तसे, याच्यापुढे दोन ब्लॉग येत जाईल डेली, तसंच सपोर्ट करा. Love you, good night and bye bye, take care.
हे बघा, इथे माझी बॅग झाली डन. इथे तुमची स्वराजची बॅग, स्वराजची बूट, इथे स्वराजचे टॉईज अख्खे, त्याच्यामध्ये टॉय.
हां आता बोलू नका का हे पसारा पसारा आहे, पसारा नाही, हे सर्व पॅकिंग आणि बॅग अशी बंद होणार आणि पसारा गायब होणार.
ठीक आहे, चप्पल ठेवा तिथे त्या साईडला बाजू.
रात्री दोन वाजले. हा आता झोपला नाही, पण बॅग पॅकिंग बिकिंग सर्व झाला, रूम पण फ्रेश.
बरं वाटतंय का? रात्रीच काम पटकन होतं, दिवसाला दिवस खूप पटकन निघून जातो.
आज एक ब्लॉग एडिट पण केला मगाशी मी, आणि उद्या दहाला ब्लॉग येईल एक, आणि दुसरा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार तो म्हणजे कधी माहिती आहे, सात वाजता.
हो
म्हणजे सहा वाजता एक टाईम सेट करेल मी, तुम्हाला रोज दोन ब्लॉग बघायला भेटत जाईल. अँड लव्ह you, आणि असा सपोर्ट करा. फक्त या आता चार पाच दिवसात कमी ब्लॉग बघायला भेटू शकतात, कारण का फिरायला नेटवर्क भेटला पाहिजे बस.
हो ना.
बाकी नंतर तुम्हाला दोन दोन ब्लॉग डेली, दोन ब्लॉग.
आज पक्का घासून काढला बोली निघतो का बघू, एकदम मुश्किली निघलाय, पण आता फक्त त्याला नीट सांभाळायला लागेल.
<coughs> भारी निघला, माझा फेवरेट आहे.
ऐका ना,
बाबू बाय बोल, काय बोलतेस के
तर आमचा अजून एक प्लॅन झालाय दादा आणि मम्मीसोबत, तर बघू आता आमच्याकडे आधी पुढे जाणार आम्ही दोन दिवस.
वहिनी? आमची आम्ही तारीख आहे तुझं तेवीस तारीख बोलतो, चोवीस तारीख निघली आणि आमची.
अरे यार, आपण कशीच आपल्याला सारी अॅनिव्हर्सरीची डेट नाही माहिती.
कसे कपल्स आहे ना आपण. आपल्याला फक्त आपली ना लवची डेट माहिती आहे, जो प्रपोज केलं ती अकरा जानेवारीला एस के मला प्रपोज केलं तर चौदा जानेवारीला एक्सेप्ट केला.
आम्हाला ॲक्च्युली लग्न कसं झालं आमचं तेच माहिती नाही, एवढं घाई घाई आणि एवढा तारखा चेंज झालं ना आमच्या.
लॉकडाऊनमध्ये झालं ना, म्हणजे आम्ही ना आमच्या लवमध्ये लग्नाचे काही स्वप्नच नव्हते बघितले, पण ते जुळणारी जोडी असते ना ती जुळून जाते. आणि आता चला मग आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बिचारीने ऐकायला लागणार खूप.
Good night. आणि ना आता दादा आणि आमच्या वहिनीचा प्लॅनिंग कसा झाला का तिला बोललो मी, तुम्ही बावीस तारखेला आम्ही तिकडे निघणार आहे, तर आम्ही महाबळेश्वरमध्ये येतो, तुम्ही इकडनं महाबळेश्वरला या.
लोकेशन पण सांगू लोकेशन.
बाईचा जन्म खूप डेंजर असतो मला माहिती आहे. बाबूला एका डील जन्म द्यायचं, त्याला एवढं म्हणजे नऊ महिने पोटात ठेवून त्याचा जन्म देऊन त्याचा सर्व काढायचं, आणि पोरं मोठे होऊन विसरून जातात आईबापांना, नाही का? हेच ना. आणि ते बघा आवडते बिवडते बिचारी, आज सकाळपासून दमली बिचारी, म्हणजे आम्ही सर्वच दमलोय.